दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ मोठा स्फोट झाला. 10 नोव्हेंबरला संध्याकाळी घडलेली ही घटना. सुरुवातीला हा स्फोट कारमध्ये झाला असा संशय व्यक्त केला होता, पण तपासामध्ये जे उघड झालं त्याने संपूर्ण देश हादरलाय. ज्या गाडीमध्ये स्फोट झाला होता त्या गाडीच्या तुटलेल्या नंबर प्लेटवरून जेव्हा गाडीच्या मालकाचा शोध लावला तेव्हा उघड झालं धक्कादायक सत्य. या घटनेला 72 तास होण्या अगोदरच तपास यंत्रणाच्या हाती लागला मोठा सुगावा. अखेर दिल्लीमध्ये स्फोट करण्याचा कोणी आदेश दिला होता? या घटनेपाठीमागचा मुख्य मास्टरमाइंड कोण होता? याचा शोध आता पूर्ण झालेला आहे. जेव्हा पोलिसांनी स्फोटामध्ये तुटलेल्या त्या गाडीच्या नंबर प्लेटवरून मालकाचा शोध लावला, त्या गाडीच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली, तेव्हा फक्त दिल्लीलाच नाही तर पूर्ण देशाला हादरवणारी माहिती समोर आली. दिल्लीमध्ये जो स्फोट झाला होता त्या अगोदरच पोलिसांनी काही डॉक्टरांना ताब्यात घेतलं होतं. ज्या डॉक्टरांना ताब्यात घेतलं होतं त्यामध्ये एक नाव होतं डॉक्टर मुजम्मिल शकील. याच डॉक्टर मुजम्मिल शकीलकडं तपासामध्ये त्याच्याकडे एक फोर व्हीलर सापडली. त्या गाडीमध्ये ठेवलेली होती AK-47ची रायफल, पण ती गाडी होती डॉक्टर शाहीन शाहिद या महिला डॉक्टरच्या नावावरती. सुरुवातीला बातम्या आल्या होत्या या महिला डॉक्टरची गाडी मुजम्मिल शकील या डॉक्टरने वापरायला घेतली होती. पोलिसांनी त्या महिला डॉक्टरला ताब्यात घेतलं, चौकशी केली, त्यामध्ये समोर आलं गाडीमध्ये ठेवलेली रायफल ही तर एक नॉर्मल गोष्ट होती. ही शाहीन महिला डॉक्टर गेल्या 2 वर्षापासून स्फोटकं गोळा करत होती. याच महिला डॉक्टरचं कनेक्शन ज्या व्यक्तींनी दिल्लीमध्ये स्फोट करण्याची ऑर्डर दिली होती त्या व्यक्तीशी होतं. नेमकं कोण आहे ही महिला डॉक्टर, तिचं महाराष्ट्राबरोबर कनेक्शन काय आणि तो कोण व्यक्ती होता ज्याने दिल्लीमध्ये स्फोट करण्याची ऑर्डर दिली, कोण आहे तो मुख्य मास्टरमाइंड? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. सोमवारी संध्याकाळी 6:45च्या दरम्यान दिल्लीमध्ये स्फोट झाला. हा स्फोट होण्या अगोदरच पोलिसांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये छापे मारून जवळपास 3000 किलो अमोनियम नायट्रेट जप्त केलं होतं. त्या अमोनियम नायट्रेटचं कनेक्शन होतं डॉक्टर मुजम्मिल शकील बरोबर. याच डॉक्टर मुजम्मिल शकीलने त्याचा सेफ हाऊस तपास यंत्रणाच्या हाती लागण्या अगोदर 2 वेगवेगळ्या खोल्या भाड्याने घेतल्या होत्या. पोलिसांनी त्या दोन्ही खोल्यांच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांकडे चौकशी केली तेव्हा त्या लोकांनी सांगितलं या ठिकाणी एक स्विफ्ट गाडी नेहमी येते. पोलिसांनी जेव्हा ती स्विफ्ट गाडी तपासली तेव्हा त्यांना त्याच्यामध्ये AK-47 सापडली. याशिवाय काही जिवंत काडतुसं, काही मॅगझिन सापडले. पोलिसांनी ती स्विफ्ट गाडी कोणत्या व्यक्तीच्या नावावरती त्याची माहिती काढली. ही गाडी निघाली डॉक्टर शाहीन शाहिद या महिला डॉक्टरच्या नावावरती. त्यामुळं पोलिसांनी तिला लगेचच ताब्यात घेतलं. पोलीस तिला विमानाने श्रीनगरला घेऊन गेले. तिथं तिला अधिकृतपणे अटक केलं. यानंतर मात्र खरं सत्य उघड होणार होतं. दिल्लीमध्ये ज्यांनी स्फोट करण्याची ऑर्डर दिली, जो मुख्य मास्टर माइंड होता, त्याने का ऑर्डर दिली, कुठे कुठे ऑर्डर देणार होता, या सर्व घटनेचा उलगडा झाला. उत्तर प्रदेशाचे ATS पथक, जम्मू काश्मीरचे पोलीस आणि काही स्थानिक पोलीस या सर्वांनी डॉक्टर महिला शाहीनच्या लखनौमधील घरावरती छापा टाकला. तिथून त्या महिला डॉक्टरचा भाऊ परवेज अन्सारी याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. त्यासोबतच पोलिसांनी डॉक्टर महिलाच्या घरामधून 5 पेनड्राईव्ह, एक हार्ड डिस्क आणि काही कागदपत्र जप्त केली. त्या ठिकाणी डॉक्टर महिला शाहीनच्या वडिलांनी दावा केला, आपण आपल्या मुलीसोबत गेल्या महिनाभरा अगोदर बोललो होतो, त्यानंतर तिच्याबरोबर कोणतंही बोलणं झालं नाही. तिच्याकडून कधीही डॉक्टर मुजम्मिल शकील किंवा इतर डॉक्टरांची नावं ऐकली नव्हती. पोलिसांनी त्या महिला डॉक्टर शाहीनचा पूर्ण इतिहासच काढला. तेव्हा समजलं दिल्लीमध्ये स्फोट करण्याची ऑर्डर कोणी दिली होती, सर्व घटनेपाठीमागचा मुख्य मास्टरमाइंड कोण होता. दिल्लीमध्ये स्फोट घडवण्यात ही तर एक साधी गोष्ट होती. मूळची लखनौची रहिवासी असलेली शाहीनने अलाहाबादमधील एका मेडिकल कॉलेजमधून MBBSची डिग्री घेतली होती. ती डॉक्टर झाल्यानंतर 2006मध्ये तिने उत्तर प्रदेशमधील पब्लिक सर्व्हिस कमिशनची परीक्षा पास केली. त्या माध्यमामधून तिने गणेश शंकर विद्यार्थी मेडिकल कॉलेज जॉईन केलं. त्यानंतर 2009-10च्या दरम्यान तिने कनौज मेडिकल गव्हर्नमेंटचं कॉलेज जॉईन केलं. गव्हर्नमेंट कॉलेजवरती काम करत असताना ती अचानक 2013मध्ये सुट्टीवरती गेली. बरेच दिवस झाले होते त्या महिला शाहीन डॉक्टरने त्या गव्हर्नमेंटच्या मेडिकल कॉलेजवरती सुट्ट्या घेतल्या होत्या. त्यामुळं तिला बऱ्याच वेळा नोटिसा आल्या, पण तिनं एकही उत्तर दिलं नाही. त्या कारणामुळे 2021मध्ये तिला सरकारी नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. डॉक्टर महिला शाहीन बरोबर जे सहकारी काम करत होते त्यांनी माध्यमांना माहिती दिली. डॉक्टर शाहीन खूप शांत होती, एकदम शिस्तप्रिय होती, पण तिचा खरा चेहरा कोणालाच समजला नाही. या सर्व प्रकरणामध्ये डॉक्टर शाहीन शाहिदचं महाराष्ट्राबरोबर असलेलं कनेक्शन देखील समोर आले. लखनौच्या असलेल्या या महिला डॉक्टरने महाराष्ट्रामधील डॉक्टर जफर हयात याच्याबरोबर लग्न केलं होतं. काही दिवस एकत्र संसार केल्यानंतर 2015मध्ये या जोडप्याने घटस्फोट घेतला. जी जी लोक डॉक्टर महिला शाहीनला ओळखत होती त्या सर्वांनी माध्यमांना सांगितलं, सार्वजनिक जीवनामधून अचानक गायब व्हायची. शाहीन आणि डॉक्टर जफर हयात यांचा 2015ला घटस्फोट झाला. त्यानंतर ती फरीदाबादमध्ये राहायला गेली. त्या अगोदर ती महाराष्ट्रामध्ये राहायला होती का? महाराष्ट्रामध्ये असताना तिचं कोणाकोणाबरोबर कॉन्टॅक्ट होतं? महाराष्ट्रामधील आणखीन काही महिलांना या कटामध्ये सहभागी केलंय का? या सर्व घटनेचा पोलीस तर तपास घेत आहे. फरीदाबादमध्ये गेल्यानंतर या महिला डॉक्टरची ओळख डॉक्टर मुजम्मिल शकील याच्याबरोबर झाली. त्यांच्या ओळखीला कारणीभूत ठरली अल्फला युनिव्हर्सिटी. महिला डॉक्टर शाहीन या युनिव्हर्सिटीमध्ये काही प्रोजेक्टसाठी गेली होती. तिथे ती प्रोफेसर म्हणून काम करत होती. त्याच युनिव्हर्सिटीमधून चालू झाला होता तो खतरनाक पॅटर्न. पोलिसांच्या तपासामध्ये या महिला डॉक्टर शाहीनने मोठा कट रचला होता. त्याबद्दल तिने पोलिसांना कबुली दिली आहे. महिला डॉक्टर शाहीन शाहिद, डॉक्टर मुजम्मिल शकील यांची चौकशी केल्यानंतर देशाला हादरवणारी माहिती समोर आली की डॉक्टर महिला शाहीन आणि तिचे सहकारी गेल्या 2 वर्षापासून वेगवेगळे स्फोटकं जमा करत होते. त्याशिवाय अमोनियम नायट्रेट हे केमिकल देखील एकत्र करत होते. या सर्वांचा प्लॅन होता मोठ्या प्रमाणामध्ये अमोनियम नायट्रेट एकत्र करून त्यापासून IED बनवायचा आणि याच IEDचा वापर करून पूर्ण देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोठे स्फोट घडवून आणायचे. या सर्वासाठी डॉक्टर मुजम्मिल शकील आणि त्याच्या सहकाऱ्यांना हीच महिला डॉक्टर लॉजिस्टिक पुरवण्याचं काम करत होती. सुरुवातीला पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट झालं होतं, डॉक्टर शाहीन महिला डॉक्टर मुजम्मिल शकील याची प्रेयसी आहे. त्याने डॉक्टर महिलाला न कळत तिच्या गाडीमध्ये रायफल ठेवली. नंतर स्पष्ट झालं, ही महिला डॉक्टर लॉजिस्टिक सांभाळत असल्यामुळे ती रायफल गाडीमध्ये सेफ राहील म्हणून तिने स्वतःनेच ठेवली होती. या डॉक्टर महिलाचा फक्त लॉजिस्टिक पुरवण्याचं काम नव्हतं, तिच्यावरती सर्वात मोठी जबाबदारी होती. ही जबाबदारी होती जैश ए मोहम्मदची महिला विंग पूर्ण भारतामध्ये वाढवायची. जैश मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहर, त्याच मसूद अझहरची बहीण सादिया अझहर, तिचा नवरा सुद्धा दहशतवादी. अनेक भारतामध्ये झालेल्या कारवाईमध्ये थेट त्याचं कनेक्शन असलेला. भारताने जेव्हा ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं त्यामध्ये तो ठार झाला. त्यानंतर त्याची पत्नी सादिया अझहर ती ॲक्टिव्ह झाली. तिने जैश मोहम्मदच्या महिला विंगला बळ देण्याचं ठरवलं. त्यामधूनच डॉक्टर शाहीन आणि सादिया अझहर या दोन्ही कनेक्ट झाल्या. भारतामध्ये आणखीन महिलांना जैश मोहम्मद बरोबर कसं जोडता येईल या कामामध्ये महिला विंगची लीडर झालेली डॉक्टर शाहीन पूर्णपणे गुंतली. एवढंच नाही तर ही महिला डॉक्टर भारतामध्ये अनेक महिलांशी कनेक्टेड आहे. शिवाय पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना यांच्याबरोबरही तिचे अनेक कॉन्टॅक्ट आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये अमोनियम नायट्रेट गोळा करून त्यापासून IED बनवून सर्व जागेवर स्फोट घडवण्याचा यांचा प्लॅन होता. फक्त दिल्लीमध्ये घडलेला स्फोट नाही तर यांना पूर्ण भारतामध्ये अमोनियम नायट्रेटपासून वेगवेगळ्या आयडिया बनवायच्या होत्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट घडवून आणायचा होता. सर्व कनेक्टेड आहे ऑपरेशन सिंदूर बरोबर, कारण की याच ऑपरेशन सिंदूरमध्ये मन्सूर आझाद याचा पूर्ण अड्डा उद्ध्वस्त झाला होता. आता यांच्याबरोबर किती महिला कनेक्टेड आहेत, किती जागेवरती असा प्लॅन बनवलेला आहे, हे सर्व पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट होणं गरजेचं.